नमस्कार, मी संतोषी स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आत्ता आम्ही आहोत मालवणमध्ये. आज आमचा मालवणातला तिसरा दिवस आहे. 2 दिवस आम्ही खूप छान फिरलो आणि आज तिसऱ्या दिवशी आत्ता सकाळचे जवळजवळ 6:30 वाजले आहेत आणि आम्ही आत्ता जात आहोत गोव्याला. तर आता सिंधुदुर्गहून सकाळी 7 वाजताची कोकण कन्या एक्सप्रेस आहे, तर त्याने आम्ही गोव्याला पोहोचणार आहोत. आणि गोव्यामधली जी काही प्रसिद्ध अशी काही ठिकाणं आहेत ती आम्ही फिरणार आहोत. तर आता या व्हिडिओमध्ये हा व्हिडिओ असेल गोव्याचा व्हिडिओ, तर नक्की सोबत राहा आणि पुढचे नवीन नवीन व्हिडिओ पाहतच राहा, खूप छान असणार आहेत. तर आता आम्ही इथेच मागे बहिणींचं घर आहे आणि असं बाजूला हायवे आहे. तर आता आम्ही बाहेर आलेलो आहोत तयार होऊन आणि आता आमची गाडी येईल आणि आम्ही सिंधुदुर्ग स्टेशनला जात आहोत. <laughs> सगळे एक्सायटेड आहेत, सगळे तयार झालेले आहेत अगदी. तर चला तर मग आता निघूया गोव्याला. हॅलो, तर आता आम्ही पोहोचलेलो आहोत सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशनला आणि आता आम्ही इथे ट्रेनची वाट बघतोय. ट्रेन थोडी लेट आहे, अर्धा तास. तर आता आमची तिकीट वगैरे काढून झालेली आहेत आणि आम्ही ट्रेनची वाट बघतोय. थोडा ट्रेन येईल आणि मग आम्ही गोव्याच्या दिशेने निघणार आहोत.
काही लोक तर झोपली नाही एक्साइटेडमुळे, 4 वाजता उठली, 4.
गो गोवा गॉन. अरे चला, सगळे एकदम एक्सायटेड मोडमध्ये. ए तेजू कुठे आहे? तर आता आमची ट्रेनची अनाऊन्समेंट झालेली आहे. आता आम्ही ती ट्रेन पकडणार आणि करमाळी स्टेशनला उतरणार आहोत.
मला काय माहिती.
हे सगळे सध्या फोटोचे सगळे फोटो काढण्याचे एक्सायटेड.
मला काय माहिती, तुम्ही सगळे मागे होता, मी पुढे आलोय. ओरडता कशा म्हणजे मागे काय करता तू?
ए बाय, तू इकडे.
काय घरी जाता येत नाही तुमच्या इथे आल्यावर तुम्हाला बाथरूम.
चला आता ट्रेनची वाट बघू, येईल आता ट्रेन. आणि आमची ट्रेन आलेली आहे.
तुला माहिती आहे ना, जात कोण असायचे नीम कपाल. काय काय विकत घ्यायचे.
करमाळी स्टेशनला आम्ही उतरणार आहोत. त्यासाठी आम्ही कोकण कन्या एक्सप्रेस पकडत आहोत.
हा, नीमचं.
तर आता कोकण कन्या एक्सप्रेस येते आणि आम्ही सगळे चढण्यासाठी सज्ज आहोत.
झाडूच्या काडीला पुढे कापूस लावायचा आणि
ए, याला पहिला पकड.
ए पोरांना घ्या,
बाबूला घेतलं.
संकटात पाय लागल्या.
बॅग घ्या पहिला.
बॅग लाव, खांद्याला लाव बॅग.
लागली.
ट्रेन आलेली आहे, एक्सप्रेस, कोकण कन्या एक्सप्रेस.
Konkan Kanya superfast express. चला इकडे आहे ना, चला. करमाळी. एव्हरीवन पुढे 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 पुढे.
चल पुढे.
मागे पण आहे ना.
हो मुलं थांबा थांबायला तयार नाही. चला इथे.
चढा चढा चढा.
इथे चला.
आम्ही ट्रेन मध्ये चढतो आता. चलो चला चला.
कुठलं स्टेशन आहे?
सिंधुदुर्ग. तर फायनली आता आमचं स्टेशन आलेलं आहे करमाळी आणि आता आम्ही उतरणार आहोत. आता आम्ही उतरणार आहोत स्टेशनला. आमचं स्टेशन आलेलं आहे करमाळी.
पूर्ण खाली.
सोनूला घे, सोनूला. ए बाळा. ओ रेल्वे क्रॉसिंग सिग्नलला बघा बाईकवाले कसे एका रांगेत उभे आहेत सगळे. बघायला फारच मस्त वाटतंय. प्लॅटफॉर्म येतोय आता. ए चला इकडे. तर आता आमचं स्टेशन आलेलं आहे करमाळी
आलं आमचं स्टेशन.
आलंय.
आता आम्ही
आता आम्ही उतरणार आहोत. इथूनच सुरुवात झालेली आहे.
एक्साइटमेंट.
एक्साइटमेंट. सोनू बॅग घे. हो, सगळे उतरतायत. गो गोवा गॉन. आणि जिजा झोपलेली आहे.
आकाशभर झोपल्या तसे.
सगळे झोपलेले आहेत.
जरा मडगाव डायरेक्ट.
झोप येतो ना सगळे.
तिकडे जावं लागेल ना ब्रिज क्रॉस करून. हा.
Yes Prabhanjan, what about बॅगा सांभाळ प्रभंजन.
आणि माझ्या हे बघा, हे बघा सामान एकदम.
क्रॉस करावं लागेल.
अरे काय बोलतो?
लवकर लवकर.
काय?
अरे हो,
आता घे.
चलो.
म्हणजे तुम्हाला ठेंगा असं.
सगळे चालतंय स्टेशनवर. आता आम्ही स्टेशनच्या बाहेर पडणार आहोत आणि इथून आम्ही दुसरी गाडी पकडणार आहोत.
त्याला शेवटी बोर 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 होतो.
स्टेशन का तिकीट काउंटर आहे का हे?
क्रॉस करून तिकडे जायचं आहे,
त्या बाजूला जायचंय.
पश्चिमेला जायचं,
हे काय आहे
स्टेशनला जायचं
ना? तिकीट काउंटर आहे का म्हटलं?
वगैरे असेल.
स्टेशनच्या समोरच तलाव आहे, खूप मोठा आहे. आणि आता आम्ही निघतोय.
ते वाघाने कसं घातलं रे? ते पॅन्ट कशी घातली खरंच? पप्पानी बॅट कट कट करून घातली.
<laughs> आता ब्रिजवर चढून आम्ही त्या बाजूला जात आहोत.
हा माझी काय.
तळं दिसतंय आणि असा ब्रिज, इथून त्या प्लॅटफॉर्मवर जायचंय त्या बाजूला.
हमारी गाड़ी अभी समझ लो.
तर आता आम्ही प्लॅटफॉर्मच्या बाहेर पडलेले आहोत आणि तुम्ही पाहू शकता इथे टॅक्सी, इथून टॅक्स्या मिळतात तुम्हाला जिथे जायचं असेल तिथे. आमची गाडी येत आहे आम्हाला घ्यायला, त्याच्यामुळे आम्ही थोडा वेळ इथेच वेट करणार आहोत. सगळे आज आहेत. आहे सोबत.
तो फोन फिरवते.
हा ना, फोनच फिरवत असेल.
आपल्याला बस मिळत नाहीये, त्यामुळे लवकर फोन फिरवते मी सर्वांना.
तर आता इथे आम्ही टॅक्सी केलेली आहे आणि येते येते शूज घालते.
ते तुम्ही एकाच गाडी थांबा जरा. तेजी कुठे गेली? चल
टॅक्सीने आम्ही जात आहोत.
चर्च मध्ये चला.
बॅग ठेव जा मागे जा.
नाही तू थांब, तू थांब बा, दुसरी टॅक्सी पण आहे.
हो हो, अरे बॅग तर ठेवू द्या.
ज्या टॅक्सी जी लोक बसतील त्यांच्या बॅगा त्या टॅक्सी ठेवा.
बॅग परत त्याला. हा ये बाय, थांब थांब,
थांब थांब सोनू, तू थांब मग.
का पाहिजे का
चला. तू बसलीस ना चिवी?
हा इथं
हा चला.
आपल्या गाडीत जायचं आपण?
हा तू पण जा.
किती जण बसणार एका गाडीत?
चार चार.
3 + 1. हां, 4 3 3 तीनच तीनच बसा, तिघच बसा.
पाठी तीनच बसणार. हे तिघच बसा एका टॅक्सी मध्ये.
नाही नाही चार.
पुढे एक ना.
म्हणजे दादा बसले ना पुढे.
हा तेच माहिती, तीन.
हा, मग मागे तीनच बसा.
हा चला.
सुप्रिया तू थांब मग.
आई बसले, चला झाले तीन.
कुठं थांब.
हा चला चला चल.
थांब जरा, पुढे बसू दे कोणाला बसायचे.
थांब.
प्रवीणला बसू दे, बस.
मी बसतो पुढे. हा.
पाठी बॅग पाठी मी जातो.
बॅग पाठी टाक,
अनु कोय ते गिलटा.
अजून कोण आहे?
बॅग टाक. हा, तर आता आम्ही टॅक्सी पकडलेली आहे.
जी गरम आहे खूप.
ऊन आहे त्याच्यामुळे.
हो.
हो हो झाले.
झाले.
निघतोय आम्ही आता. आम्ही ओल्ड गोवा चर्चला जातोय.
हा हा,
दर्शन घेऊन जाणार तुम्ही.
पहिलं डेस्टिनेशन आपलं ओल्ड गोवा चर्च असणार आहे.
होडी
तर बघूया
आणि मग
तिथेच आहे का जवळ?
तिथे काय काय आपल्याला बघायला मिळतंय ते.
तिथून जवळ आहे का?
बाबा आता तुम्ही तिकडेच पोहोचला ना, तिकडे फिरून चर्च वगैरे बघा सगळं करा.
आता तिथे फिस्टा पण चालू आहे असं आत्ताच आम्हाला कळलेलं आहे. तर बघूया आता काय काय बघायला मिळतंय ते तिथे. काहीतरी नवीन असणार आहे. <laughs> फर्स्ट एक्सपिरियन्स आहे गोव्याचा.
चलो गो गोवा.
Go Goa gone.
आम्ही आलो मुंबई कल्याण.